खरबी फाटा येथे दोन तास रास्ता रोको, दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा. रमेश शिंदे, Ajinkya Maharashtra news. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आज दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी पुत्र शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे यांच्या नेतृत्वात तसेच प्रमुख मार्गदर्शक माननीय खासदार शिवाजी मानेसाहेब, माजी खासदार हिंगोली यांच्या प्रमुख मार्गदर्शनात खांबाळा फाटा हिंगोली ते पळशी रोडवर दोन तास रास्ता रोको. खांबाळा, खरबी, अंधरवाडी, सावा या गावातील शेतकऱ्यांच्या वतीनं खांबाळ फाटा या ठिकाणी रास्ता रोकोचे आयोजन. खालील मागण्यांसाठी: एक, भूमिगत कयाधू नदी चोरून नेण्याचे रद्द करा. शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात तात्काळ पन्नास हजार रुपये मदत करा. संपूर्ण शेतकऱ्यांचे कर्ज माफी करा. ओला दुष्काळ जाहीर करा. या मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. खासदार मानेसाहेब यांनी राज्यपाल यांना जाहीर प्रश्न केला. राज्यपालांच्या सहीचे पत्र आहे. दोन हजार सतराला अठरा हजार हेक्टर जमीन पाण्याखाली, हिंगोली जिल्ह्याचे जलसिंचन अंश भरून काढा. असे असताना कयाधू नदीचे पाणी चोरून नेत आहेत. हे असे कदापि होऊ देणार नाही. झालेले एकशे नऊ नऊशे पन्नास कोटीची तात्काळ टेंडर रद्द करा. तसेच उपोषण करते शेतकरी नेते शेतकरी पुत्र डॉक्टर रमेश शिंदे यांनी हे सरकार म्हणजे आंधळं, बहिरं आणि मुकं आहे. शेतकऱ्यांचे पिकेच वाहून गेलेली नसून शेतकऱ्यांचे वार्षिक आर्थिक नियोजन वाहून गेलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी तीन महिन्यांपूर्वी शेतात बँकेत बँकेचे पैसे उसने घेऊन, सावकाराकडून घेऊन शेतामध्ये हजारो लाखो रुपये टाकलेले आहेत. आज त्यांच्या लेकरांची फी कशी भरायची, मुलीचे लग्न कसे करायचे, पुढील हंगामात कुठून बी बियाणे खरेदी करायचे, दिवाळी कशी साजरी करायची? शेतकरी रस्त्यावर आलेला असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याची गरज असताना शासन बहिरे, आंधळे आणि मुक्याचे सोंग करत आहे. शेतकऱ्याच्या दर साडेतीन मिनिटाला आत्महत्या होत असताना शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यायचे सोडून, कर्जमाफी करण्याचे सोडून सरकार आंधळं, बहिरा यांचं सोंग घेत आहे. तात्काळ शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, नसता खुर्च्या खाली करा असा रमेश शिंदे यांनी इशारा दिलेला आहे, अशी टीका केली आहे. आणि या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. रास्ता रोकोसाठी महिला आणि पुरुष मंडळी हजारोंच्या संख्येनं खाली उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
नाही हो, त्याला गेट बांधणार आणि गेट पाणी भरून घेतलं की गेट उघडणार. अरे ते पुरा मला सांगा, पाणी एकशे तीन जलघमी म्हणजे किती? तुम्ही हिशेब करा ना, हे एवढे पुरं गेले, ह्याच्यात किती पाणी गेलंय आजपर्यंत? त्या हिशेब सांगावा सरकारनं.
बरं, शहाणपणा यायचा कसा? इथून एकशे तीन दल गमीने आले आणि खालून गोजेगाव जिथं आमची कयाधू त्या पैनगंगेत मिसळते तिथे तिथून नव्याण्णव एम एम क्यूब उचलायले तर तेही इसापुरात टाकायले. म्हणजे अख्खी नदीच्या नदी इसापूर धरणात. मग माझा प्रश्न एक आहे ना, आणि तुम्हाला एवढं जर करायचंय ना.
आहे आणि आपण भाग्यवान आहोत. राष्ट्रसंत नामदेव महाराज यांचा जन्म आपल्या झाला आहे. या दोन्ही दैवतांच्या चरणी नतमस्तक होतो. सर्वच महापुरुषांना अभिवादन करून या ठिकाणी माजी खासदार शिवाजीराव माने साहेब आपल्या या मोर्चाला उपस्थित राहिले. कारण पाहिलं असेल आतापर्यंत जवळपास लढा या नदीच्या पाण्यासाठी असो किंवा सापळी धरणासाठी असो, सापळी धरण एवढं मोठं एक अठराशे अडुसष्टला मला वाटतंय हे झालं होतं, तेव्हापासून पाहिलं असेल साहेबांनी लढा देऊन एवढं मोठं धरण पण पाडलं आणि या ठिकाणी बसवले. तर पाहिलं असेल निश्चित माने साहेबांचा या जिल्ह्याचा जिल्हा अंश असेल यासाठी सुद्धा खूप मोठी लढाई चालू आहे. पण या ठिकाणी या ठिकाणी कोणी इथला राजकीय जे असतात, आमदार असतील, खासदार असतील, यांचं त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य मिळत नाही, जिल्ह्याला सहकार्य मिळत नाही. तसेच आमचे कोंडे साहेब असतील, बाजीराव इंगोले असतील, एकनाथराव असतील, सर्व पाहुणे असतील आणि सर्व आपली गावकरी मंडळी, महिला मंडळी, आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो. यानंतर पोलीस प्रशासन असेल, आपले ग्रामीण पोलीस डोंगरे साहेब असतील, त्यांनी सुद्धा चोख बंदोबस्त ठेवला, त्यामुळे त्यांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी जेवढ्या आपण रस्त्यांना रांगा लागल्या आणि रुकले त्यांना सुद्धा मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही आज शेतकऱ्यांच्या हितासाठी आज आपण या ठिकाणी शांततेने आम्हाला या ठिकाणी ऐकून घेतात. या ठिकाणी आपण मोर्चा जो काढलाय, अहो या ठिकाणी शेतकऱ्याचं नुसतं पीक गेलं नाही तर शेतकऱ्यांचा अख्खा हंगाम गेलेला आहे. आज जर शेतामध्ये गेलं तर सांगतो काहीच उरलं नाही. आता उपवास झाले, उपवासाचं कोणी खात असताना दोन चार शेंगदाणे खाताना जर एक दोन शेंगदाणे खाली पडले माणसाला हळव वाटते. अहो पण या माझ्या शेतकरी मायबापाने अख्खा तोंडातून तीन महिन्यापूर्वी जमिनीत आपल्या जे असल, कोणी सावकार करून घेतला असल, कोणी उसनं घेतला असल, कोणी मागल्या वर्षाचं पूर्ण जमा केला असल, ते सर्व जमिनीत टाकलं आणि आज त्याला जमा करायची उगवायची वेळ होती, घरी पीक आणायची वेळ होती, आज पूर्ण पाण्यात गेलेलं आहे. आणि सरकार काय करताय? सरकार म्हणजे एक आंधळं, एक बैर आणि मुक असं हे आपलं मायबाप सरकार आहे. एवढं नालायक सरकार आतापर्यंत माझ्या वयाच्या याच्यात पाहिलं नाहीये. कारण आज पाहिलं असेल ते देवाभाऊ काय म्हणतो इलेक्शनच्या पिरियडला की तुमच्या आम्ही सातबारा कोरा कोरा कोरा, नुसतं बोलबच्चन सरकार, मला वाटायचं म्हणजे सट्ट्या मारा. या ठिकाणी एवढे शब्द बोलला म्हणजे देव देवेंद्र भाऊ आहेत. कारण आज पाहिलं असेल ते देवेंद्र भाऊ बहिरा झालाय. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एक आंधळा आणि मुका आहे, म्हणजे कुत्रं पीठ दळते आंधळा, आंधळा दळते कुत्रं पीठ खातंय, असं या सरकारचं काम आहे. अरे सरकारला लाज वाटायला पाहिजे. शक्तीपीठ मार्गाची आम्हाला गरज नाहीये. आज पूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळ झालेला आहे. या ठिकाणी आम्हाला त्या कुंभमेळ्याला आम्हाला जायची गरज नाही. हिंगोली जिल्हा जिल्हा नाही.
खरं तर कार्ड हिंगोलीला मला वाटतं दहा लोक पण कमवल्या जाणार नाहीत त्या ठिकाणी आणि चौदा हजार कोटी मंजूर केलेत. शक्तीपीठ मार्गाला पंच्याऐंशी हजार कोटी मंजूर केलेत. अहो साहेब, आम्हाला किती लागतात? फक्त पस्तीस हजार कोटी लागतात. पस्तीस हजार कोटी मध्ये पूर्ण महाराष्ट्राचं कर्ज माफ होणार आहे. आणि तुम्ही कधी करणार आहेत? वोट घेऊ म्हणजे एवढं छोटं सरकार पाहिलं नाही आपण. कारण यांचा नारा काय होता पाहिला असेल, जेव्हा निवडणुका लागल्या त्या टायमाला राष्ट्रवादीमध्ये घड्याळाला मतदान करा, दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये तुतारीला मतदान करा, सेनावाले मध्ये बाणाला मतदान करा, दुसरं म्हणतो मशालला मतदान करा, पंजाबवाले म्हणतो पंजाबला मतदान करा आणि भाजप मधलं मतदान कोणालाही करा, आम्ही निवडून येणार आहे. या ठिकाणी पाहिलं असेल, जसं आपला भूमिगत चोरून बंधारा नेला चालू आहे, अशा प्रकारचं सत्तेचे सरकार बसलंय. आज रोजच्या रोज टीव्हीला बातम्या पहा, या निवडणूक विभागावर पूर्ण या ठिकाणी आरोप होत आहेत, पण निवडणूक विभाग या ठिकाणी उत्तर देत नाही. या ठिकाणी.